प्रतीक पदमवार यांचा जन्म एकवीस जुलै एकोणीसशे त्र्याण्णव रोजी झाला आणि लहानपणापासूनच त्यांना तंत्रज्ञानाची प्रचंड आवड आणि संशोधनाची आवड होती. त्यांचा उत्कृष्टतेकडे प्रवास शाळेतून सुरू झाला, जिथं त्यांनी विज्ञान आणि संगणकामध्ये विशेष प्रावीण्य दाखवलं. नेहमीच नवोन्मेषानं प्रभावित असलेल्या प्रतीक यांचा मार्ग तंत्रज्ञान आणि ए आय क्षेत्रातील अत्याधुनिक प्रगतीशी जोडला गेला. प्रतीक यांनी भारतातील अग्रगण्य संस्थांपैकी एक मणिपाल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून संगणक विज्ञानामध्ये मास्टर्स पूर्ण केलं. त्यांच्या शैक्षणिक वर्षामध्ये त्यांची चाणाक्षता स्पष्ट होती. संगणक विज्ञानावरील त्यांची खोल आवड केवळ शैक्षणिक क्षेत्रातच नव्हे तर संशोधनातही त्यांच्या यशाचं कारण ठरली. ए आय आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील त्यांच्या कार्यासाठी विविध व्यावसायिक पुरस्कार मिळाले आहेत. तंत्रज्ञान अधिक व्यापक प्रेक्षकांसाठी उपलब्ध करण्याच्या त्यांच्या ध्येयानं त्यांना एक दूरदृष्टी असा नेता म्हणून ओळख मिळवून दिली आहे. त्याचप्रमाणे नुकताच प्रदीप पदमवार यांचे सुपुत्र प्रतीक पदमवार यांना नुकताच वासवी रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. याच अनुषंगानं वसमत इथं पहिल्यांदाच त्यांचे आगमन झाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचं स्वागत आणि सत्कार करण्यात आला. नेते मंडळी, मित्रमंडळी, पाहुणे मंडळी तसंच दत्तगुरू मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी आणि सर्वांनी त्यांचं स्वागत आणि सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
उपस्थित सर्व सहकारी मित्रमंडळ, आज या ठिकाणी माझे जिवलग मित्र डॉक्टर प्रदीप पदमवार यांचे चिरंजीव इंजिनियर प्रतीक, इंजिनियर म्हणण्यापेक्षा त्यांनी आता सध्या सीईओ आहेत, मेटाब्रिक्सचे सीईओ आहेत आणि त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या वर्षी त्या जवळपास एक पाच ते सहा पुरस्कार जवळपास मिळालेले आहेत. पण सध्या आपण ज्या आज यांचं मुख्य स्वागत करत आहे तो राज्यस्तरीय मिळालेला जो वासवी रत्न पुरस्कार आहे, त्या निमित्तानं आज आपण ह्या ठिकाणी स्वागत सोहळा ठेवलेला आहे. याशिवाय ह्या निमित्तानं थोडंसं बाकी आपल्या सहकारी मित्रमंडळ वसमतवासियांना माहीत होण्यासाठी फ्लेक्स लावले होते. त्या फ्लेक्समध्ये बऱ्यापैकी मॅटर्स दिलेले आहेत आणि तेच या ठिकाणी मी थोडंसं रिपीट करतो, कारण हे जे टेक्निकल जे लँग्वेज आहे सगळे जे आहे ह्या सगळे आमच्या सिव्हिलियन लोकांच्या थोडंसं डोक्यावरून जाणार आहेत. जसं की त्याचं most emerging company of the year two thousand twenty four most emerging company आहे. त्यासोबत India's hundred future leaders two thousand twenty three हा सुद्धा पुरस्कार मिळालेला आहे. India's most promising startup award सुद्धा मिळालेला आहे. त्यानंतर I I C M L A इत्यादी सगळे त्यांचे लेख वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय त्याच्यामध्ये प्रकाशित झालेले आहेत. आणि मेटाब्रिक्स लॅब सोबतच पुन्हा.
नमस्कार. आज अ, आमचे मित्र अ, श्री अ, प्रतीक पदमवार यांना मेटाब्रिक्स लॅबमध्ये उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल राज्यस्तरीय वासवी रत्न पुरस्कार पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. विशेष म्हणजे हा पुरस्कार राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेब यांच्या हस्ते पुणे येथे मिळाला.
आम्ही ज्यांच्यासोबत लहानपणी खेळलो तो आमचा एक मित्र आज यशाची एवढी उत्तुंग भरारी घेतो, स्वतःचं कार्य हैदराबाद आणि अमेरिकासारख्या राष्ट्रामध्ये पोहोचवतो, याचा आम्हाला मित्र म्हणून तर आणि वसमतकर म्हणून अभिमान आहे. त्याचं कार्य असंच बहरत जावं. परमेश्वर चरणी ही प्रार्थना आहे की त्यांनी वसमत, मराठवाडा आणि पुढे MAHARASHTRA चंही या क्षेत्रामध्ये नेतृत्व करो, असं म्हणून मी त्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अ, तुम्ही सगळे आल्याबद्दल सर्वांचा सर्वांचा धन्यवाद. अ, मी प्रतीक. अ, माझी कंपनी मेटाब्रिक्स ही अ, एक ए I artificial इंटेलिजन्समध्ये आम्ही रिसर्च अँड इनोव्हेशन करतो. आमचा पहिला रिसर्च म्हणजे जागतिकदृष्ट्या जगातला पहिला टेक्स्ट टू थ्री डी आणि image to three D foundation model हे आम्हीच बनवलेलं आहे. त्यानंतर त्या थ्री डी मॉडेल्सला रिअल टाईममध्ये स्पीकिंग करून एक प्रत्येक सिंगल कॅरेक्टरला एक एजंट सारखं बनवण्यासाठी जी जी टेक्नॉलॉजी लागते ती पण टेक्नॉलॉजी आम्हीच बिल्ड केली. सध्या अ, आमचे प्रोडक्ट्स जवळपास मल्टिपल कंट्रीजमध्ये यूज होतात आणि अ, जे बेसिकली आम्ही आमचं फ्युचर पण विजन हे आहे की प्रत्येक जणाचं एक पर्सनलाइज एजंट, जसं आपण आपला मित्र म्हणतो तसाच प्रकारे एक ए I agent हे त्याच्यासोबत हमेशा राहिलं पाहिजे. याच्या याच्याद्वारे आम्ही पुढे कार्यरत कार्य करत राहतो. आणि बेसिकली म्हणजे अ, या आता आपण जसं अजून एक आमचं एक याच्यामध्ये एक मोटिवेशन पण हा होता की काही किती दिवसांना म्हणजे आपण जेव्हा आपण एखाद्या मनुष्यासोबत राहतो, काही दिवसांना ते मनुष्य दिवंगत पाहू शकतात.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, Hingoli, N T V news Marathi.